स्वागत आहे आपले वाय बी डी अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जिल्हा न्यायालय पदभरतीविषयी एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे, त्या संदर्भात आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण चर्चा करणार आहोत, तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. मित्रांनो, जिल्हा न्यायालय पदभरतीचे पेपर झाल्यानंतर बहुतेक विद्यार्थ्यांचे कॉल एस एम एस येत होते की पुढील भरती प्रक्रियेसाठी जे पण पात्र उमेदवार असतील त्यांची यादी कधी लागेल, त्यानंतर प्रक्रिया काय असणार आहे, नक्की पुढील भरती प्रक्रियेची स्टेप काय असणार आहे, तर त्या संदर्भात आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. आणि ज्यांना पण पुढील चाळणी परीक्षेसाठी बोलवलं जाणार आहे त्यांची लिस्ट देखील आलेली आहे, त्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत, तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. बघा, जिल्हा न्यायालय पदभरतीचा जर विचार केला तर सर्वप्रथम लेखी परीक्षा होणार होती, जी की झालेली आहे. आता लेखी परीक्षा दिल्यानंतर बहुतेक विद्यार्थ्यांचे एकच प्रश्न येत होते की चाळणी परीक्षेसाठी किती उमेदवार इथं पात्र होतील. जसं सांगितल्याप्रमाणे एका सात या प्रमाणामध्ये चाळणी परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना बोलवलं जाणार होतं. चाळणी परीक्षा झाल्यानंतर मुलाखतीला एकाच तीन, एका पदासाठी तीन विद्यार्थ्यांना इथं बोलवलं जाणार आहे. ठीक आहे, तर या स्टेप आपल्याला माहिती आहे ऑलरेडी. आता लेखी परीक्षा ही पहिली स्टेप होती, ती पूर्ण झाली. दुसरी स्टेप असणार आहे चाळणी परीक्षा. तर चाळणी परीक्षेसाठी जे पण उमेदवार इथं पात्र झालेले आहेत, तर त्या चाळणी परीक्षेसाठी जे पण उमेदवार पात्र झालेले आहेत त्यांची यादी लागलेली आहे, जी की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. अशा प्रकारचे टोटल जर म्हटलं तर चौऱ्याऐंशी पेजेस आहे आणि लास्टला जर आलं तर टोटल जर म्हटलं तर आपण बघू शकता, टोटल जर म्हटलं तर तीन हजार तीनशे चोवीस विद्यार्थी चाळणी परीक्षेसाठी इथं पात्र झालेले आहेत. तर उमेदवारांची इथं नावं तुम्ही बघू शकता. तर हे जे पी डी एफ आहे आपल्याला वाय बी डी अकॅडमी नावाचा आपला टेलिग्राम चॅनल आहे तिथे भेटून जाईल. इथं उमेदवारांचं इथं आपल्याला इथं ॲप्लिकेशन नंबर दिसेल, इथं नंबर दिसतील आणि इथे जर म्हटलं तर विद्यार्थ्याचं नाव दिसेल. ठीक आहे, तर तुम्ही अशा प्रकारचं हे सर्च करू शकता तुमचं नाव आहे की नाही. जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला चाळणी परीक्षेसाठी इथं बोलवलं जाणार आहे. मित्रांनो, एका पदासाठी सात एवढेच उमेदवार इथं चाळणी परीक्षेसाठी इथं बोलवले गेलेत मित्रांनो. ठीक आहे, आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारची ही लिस्ट आहे. आणि पद जर म्हटलं तर जिल्हा न्यायालयातील शिपाई हमाल या पदाची ही यादी आहे मित्रांनो, हे देखील लक्षात ठेवा. ठीक आहे, वरती मी तुम्हाला माहिती देतो. माहिती इथं बघा आपल्याला वरती सविस्तर माहिती दिलेली आहे, जी की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. इथं लिस्ट लागलेली आहे, इथं आपल्याला मराठीमध्ये इथं माहिती दिलेली आहे. बघा, इथं आपल्याला पुढील प्रक्रियेसाठी चाळणी परीक्षेसाठी इथं माहिती दिलेली आहे, इथं बोलवलं जा जाणार आहे. आणि इथं दिनांक दिलेले पाच मे दोन हजार चोवीस. ठीक आहे, त्यांना पाच मेला इथं आपल्याला उपस्थित राहायला सांगितलेलं आहे. इथं जर म्हटलं तर आपल्याला प्रत्येक इथं ठिकाण दिलेलं आहे, कुठं कोणत्या ठिकाणी कुठं आपल्याला उपस्थित राहायचं आहे. ठीक आहे, या उमेदवारांना इथं उपस्थित राहायचे. आता यामध्ये सर्व उमेदवारांना एकासोबत बोलवणार नाहीये, तर त्यासाठी सुद्धा इथं जर म्हटलं तर आपल्याला इथं बघा हॉल तिकीट, ॲडमिट कार्ड इथं आपल्याला भेटणार आहे मित्रांनो. ठीक आहे, ॲडमिट कार्ड प्रकाशित केली जाणार आहे ऑफिशियल वेबसाईटवरती. तुम्हाला जिल्हा न्यायालय पदभरतीची जी वेबसाईट आहे तिथं आपल्याला व्हिजिट करत राहायचं आहे. इथं बघा अधि अधिकृत संके संकेतस्थळावरती तुम्हाला इथं जे पण हॉल तिकीट आहे, प्रवेशपत्र आहे ते उपलब्ध करून दिले जातील आणि ते डाउनलोड करून तुम्ही तुमचं टायमिंग वगैरे बघून घ्यायचा. आणि चाळणी परीक्षेसाठी तुम्हाला बोलवलं आहे की नाही सर्वप्रथम तुम्हाला नाव बघायचं आहे. तुमचं नाव असेल तर तुमचं हॉल तिकीट येईल. हॉल तिकीट आल्यानंतर चाळणी परीक्षेसाठी तुम्हाला तिथं उपस्थित राहायचं, हे तुम्हाला समजून आलं. बाकी जर म्हटलं तर आपल्याला ओळखीचा पुरावासाठी इथं आधार कार्ड किंवा पॅन कार्ड इथं आपण नेऊ शकता आणि बाकीचे कोणकोणते डॉक्युमेंट इथं चालतील त्याविषयी माहिती दिलेली आहे. ठीक आहे. आणि खाली जर म्हटलं तर आपल्याला इथं कोणकोणत्या विद्यार्थ्यांना बोलवलं त्यांची यादी दिलेली आहे मित्रांनो. ठीक आहे. तर अशा प्रकारचे एक महत्त्वाचा अपडेट आहे मित्रांनो. जर तुम्ही जिल्हा न्यायालय पदभरतीचा शिपाई हमाल हे जे पद होतं या पदासाठी जर पेपर दिला असेल, लेखी परीक्षेसाठी तुम्ही पात्र झाला असेल तर इथं त्यांची नावं आलेले आहेत ते तुम्ही बघून घ्या. तुमचं नाव आहे की नाही, तुमचं नाव आलं असेल तर तुम्हाला आता पुढील चाळणी परीक्षेसाठी बोलवलं जाईल. चाळणी परीक्षा झाल्यानंतर मुलाखत होईल आणि फायनली इथं सिलेक्शन लिस्ट लागणार आहे मित्रांनो. अशा प्रकारचे एक महत्त्वाचा अपडेट आहे जिल्हा न्यायालय पदभरतीविषयी. ठीक आहे. तर बहुतेक विद्यार्थ्यांचे यावरती प्रश्न येत होते, तर डाऊट तुमचा क्लिअर झाला. आजच ही लिस्ट लागलेली आहे, तर बघून घ्या. आपल्या टेलिग्रामवरती ही लिस्ट तुम्हाला भेटून जाईल. तुमचं नाव आहे की नाही तुम्ही सर्च करा. आणि या व्यतिरिक्त अजून काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका, त्यावरती सुद्धा आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.